पंतप्रधान असणार नाही आणि मी एक नवीन शब्द दिलेला आहे संपूर्ण देश चार तारखेला जसं तुम्ही काही वर्षांपूर्वी डिमॉनिटायझेशन केलेलं तसं चार तारखेला डिमोदिनेशन करणारे डिमोदिनेशन मग मग मला प्रश्न विचारतात की मोदीजीने पंचवीस सभा घेतल्यात महाराष्ट्रात म्हणते घेऊ देत उद्या आणखीन घेत आहेत माझं मत आहे पर्व पण घ्या कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये आणि मगाशी जे मी तुम्हाला सांगत होतो भाजपच्या भविष्याची चिंता मी जे बोलतोय खरे की खोट तुम्ही मला सांगा कारण चार तारखेला यांची सत्ता जाणार भाजपचं काय होणार मला माहिती नाही पण मोदीजी तुम्ही जर का शब्दाचे पक्के असाल तर तुम्हीच जे सांगितले की पंच्याहत्तर वर्षानंतर राजकारणाने निवृत्ती घेतली पाहिजे दोन वर्षानंतर तुम्ही पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत मग भाजपचं काय होणार आता तुमचा एकच चेअर आहे तो सुद्धा चालत नाहीये मग दोन वर्षानंतर तुम्ही सुद्धा झोडी अडकून गेल्यानंतर जे सगळे झोंडे आहेत ते भाजपवाल्यांच्या पदरामध्ये टाकल्यानंतर भाजपचं काय होणार हा मला प्रश्न पडलेला आहे असो या सगळ्या पुढच्या गोष्टी आपल्याला काय करायच्या नाहीत मला तुम्हाला विचारायला आलो मी कारण डोंबिवली हे मितेच माहेर घर आहे ज्या भाषेमध्ये प्रधानमंत्री बोलतायत मला नकली, नकली संतान बोलतायत हे तुम्हाला मान्य आहे अगदी भाजपच्या मतदारांना सुद्धा विचारतो अरे कठीण काळामध्ये जेव्हा संपूर्ण देशात भाजपचे फक्त दोन खासदार होते अटलजींचाही पराभव झाला होता आणि आपण दोघे म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष राजकारणामध्ये अस्पृश्य होतो कोणीच आपल्या सोबत यायला तयार नव्हतं तेव्हा शिवसेनेने तुम्हाला साथ दिलेली ती शिवसेना तुम्ही आज नकली म्हणताय हे भाजपला पटते अस्सल जे भाजपाचे लोक आहेत त्या विचारधारेचे जे रामभाऊ महालगी प्रबोधिनीमध्ये संस्कारित झालेली लोक आहेत त्यांना हे पटते का आज अनेक असे अशी कुटुंब आहेत मला माहिती आहे मला भेटत असतात माझ्याशी बोलत असतात आणि मला सांगत असत की जे चालले बरोबर नाहीये आम्ही कोणत्या दिशेने चाललोय आम्हाला कळत नाहीये असं व्हायला नको होत म्हंटलं व्हायचं नाहीये हे तुमच्या लोकांनी घडवलेलं नाही हे तुमच्या लोकांनी घडवले पण ती संस्कारी पिढी जी होती त्या संस्कारी पिढी बद्दल आज देखील माझ्या मनामध्ये आदर आहे जरूर आहे मी उघडपणाने सांगतो पण आज सा यांचं जे चाललेलं आहे तळ्यात मळ्यात आणि मग कोणाच्या तरी गळ्यात म्हणजे एकदा मला नकली संतान बोलायचं दुसऱ्याशी मला डोळा मारायचा तिसऱ्याशी मला नकली सेना बोलायचं म्हणजे त्यांना काय मी तर प्रामाणिकपणाने सांगतो मी माणूस ती सोडलेली नाही आणि मी कोणताही टोंगणा मारत नाही पण दहा वर्ष ह्या माणसाने कधी झोपच घेतलेली नाहीये आपण दोन दिवस नाही झोपलं तर मेंदूला झिंजे येतात हे तर दहा वर्ष नाही झोपले काय परिस्थिती झाली असते आणि भाजपला आताच्या भाजपला सांगतो की तुम्ही एवढे निर्दयी होऊ नका थोडं त्यांना आराम करू द्या आता त्यांच्या भाषणामध्ये काल आज उद्या काय कळत नाही म्हणून मी या सरकारला मोदी सरकार नाही बोलत गजनी सरकार बोलतो या गजनी सरकारच्या हातात उद्या तुम्ही देश देणार आहात कारण उद्या कदाचित विसरून जातील अरे तुम्ही मतदार देशाचे आहात मला वाटलं पाकिस्तानचे आहात म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांना आम्ही जे काय आता बोलतोय काय बोललात मी मी अक्षय कुमारला एक सांगतोय की अक्षय कुमारजी तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत चार तारखेच्या आत इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा पण चार तारखेच्या आत घ्या कारण टरबूजचा भाव जो आहे तो त्याच्यानंतर उतरणार आहे आता तर नाहीच आहे म्हणजे त्यांचं कसं चाललंय की मी चपराशी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन आणि आपले मेंदे नुसते दाढी खाजवत पाठी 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 चाललेत हे म्हणजे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात एकत लुटला जातोय तरी मिंदे हे बाळासाहेबांची विचार ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटले होते त्या सुरतेचे दोन जण माझ्या छत्रपतीचा महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात देखत लुटत आहेत तरी सुद्धा तुम्ही शेपट्या घालून तिकडे चाकरी करतायत हे बाळा